आता हे जेव्हा तुम्ही जलतारा इथं करताय तर या गावाचं लक्षांक काय ठेवलंय तुम्ही, किती तुम्ही करणार आहात?
मी 1903 जलतारा खड्डे या गाव
हा, म्हणजे गावाचं वैतिकालीन क्षेत्र किती आहे?
761 hectare sir.
761 hectare.
Hectare.
म्हणजे एकर मध्ये किती होते मग?
एकरमध्ये म्हणजे 1400 ते झालं प्लस 1903 हेक्टर, 1903 एकर.
1903 एकर.
Acre sir.
म्हणजे आता तुम्हाला तुमच्या गावाला जर पूर्णपणे पाणीदार करायचं आहे आणि सोबतच या स्पर्धेमध्ये जिंकायचं आहे तर तुम्हाला 1903 खड्डे करावे लागतील.
हो सर.
म्हणजे एखादं गाव 100 मार्काला असेल तर तुम्ही पण त्या लेवलला जाणार.
100% सर. बिलकुल बिलकुल सर. त्यामध्ये माझ्या मनामध्ये कोणतीही शंका नाही आणि माझ्या गावकऱ्याच्या मनामध्ये कोणतीही शंका नाही सर.
हा.
मधामध्ये 4-5 दिवसाचा आमचा गॅप जो पडला, काही अवजार म्हणजे जे साहित्य म्हणजे अवजार यामुळे सर आज डबल हिरिरीनं या गावामध्ये आज सर मी परत पुन्हा आणि गावकरी पुन्हा.
बर. बर. नाही, आता तुम्ही सांगितलंय की 1903 तुम्हाला जलतारा करायचे आहेत, शोषखड्डे करायचे आहे किंवा वत्स.
हो.